अरे, अंधारात काय चालू आहे?
<laughs> अंधारात ना सध्या आज बुधवार आहे, त्याच्यामुळे लाईट गेली आहे आणि रेसिपी तर चालू आहे. आणि चार्ज आमचं जे हे आहे ना इन्व्हर्टर, त्याचं बॅकअप खूपच कमी आलंय. म्हणजे तुम्ही खूप दिवसापासून ऐकताय की बॅकअप कमी आलंय, कमी आलंय, पण आता तर खूपच जास्त कमी आले. म्हणजे ते अगदी मला वाटतं 10-15 मिनिटच चालतंय. आणि सेटअपवरच्या इतक्या सगळ्या लाईट म्हटलं ना, मग तर काही खरंच नाही, ते पटकन हे होऊन जाईल, म्हणजे गायब होऊन जाईल लाईट. आणि इथं मी रेसिपी शेअर करते डाळ बाटीची. चुरमा मी शक्यतो आता लाईटीमुळे दाखवणार नाही, पण डाळ बाटी तर दाखवते. तर डाळ बाटी तर म्हणजे त्याच्या बाट्या झालेल्या आहेत <laughs> आणि डाळीची तयारी करते. डाळ शिजलेली आहे, मला फोडणी द्यायची, पण म्हटलं सगळ्या लाईटी बंद करू आणि मग माझं कटिंग सटिंग जे काय आहे ना ते करते आणि मग नंतर सगळ्या लाईट चालू करते. किती अवघड असतं ह्या सगळ्या गोष्टी.
रेसिपीमध्ये कसं असतं?
रेसिपीमध्ये दिसत नाहीत आणि ऑफ कॅमेरा हे सगळं असं असतं. इतक्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात खटापटी.
रेसिपीसाठी खरंच खूप झटावं लागतं.
मग काय तर, जे रेसिपी करतात ना त्यांनाच कळतं किती झटावं लागतं.
तुम्ही आपली
म्हणजे स्ट्रगल छोटा असला तरी तो स्ट्रगलच असतो. <laughs> म्हणजे तुम्हाला असं वाटेल आता लाईट गेली म्हणून काय झालं, पण गेली म्हणून काय झालं नाही.
वेळ परत येत नाही.
कॅन्सल झाली ना तर मग ह्याच्यासाठी आपण दिलेला वेळ परत, म्हणजे आता सगळं इथं इकडं तर माझी बाटी झालेली आहे, डाळीची तयारी आहे, फक्त तडकाच द्यायचा आहे. त्यातनं जर लाईट ऑफ झाली म्हणजे पूर्ण रेसिपी मग परत करावी लागते. आणि शिवाय मी आत्ता दुसरं काहीतरी काम करू शकले असते, त्याच्याऐवजी मी हे करत बसली, म्हणजे मग माझं ते पण नाही काम होणार, हे पण नाही काम होणार. अशा सगळ्या गोष्टी म्हणजे राहतच ना, प्रत्येक गोष्टीचं काही ना काही कारणं मागची त्याच्या राहतातच. तर असू देत, आता आहे लाईट तोपर्यंत मी तुमच्याशी बोलण्यापेक्षा अगोदर फोडणी देते. जर लाईट तोपर्यंत टिकली तर लवकरच ही रेसिपी रेसिपी शोवर तुम्हाला बघायला मिळेल. रेसिपी झाली माहिती आहे का. आणि आता सध्या उन्हाळ्याने दिवस असा मोठा जाणवतोय ना, तर कामं खूप पटापट होतात आणि वेळ शिल्लक राहतो. तर आता मी चाललेली आहे, अर्थातच धाकटी संक्रांत होईपर्यंत हळदी कुंकू वगैरे सगळीकडे चाललेलं असतं, तर तशाच पद्धतीच्या हळदी कुंकवासाठी मी चाललेली आहे. आता कुठे चालली आहे, काय चालली आहे हे गेल्यानंतर तुम्हाला समजेलच. ही कन्या शाळा इथं मी पाचवीपासून होते. पाचवी ते सहावी सातवी 2 ते 3 वर्ष मी ह्या शाळेत काढले होते. आणि ही शाळा परत दुसरीकडे शिफ्ट झाली होती बांधकामामुळे. तर हे आहे ताईंचं घर आणि ह्या ताई आणि <laughs> thank you. आणि या जाऊबाई, ज्या की रांगोळीची तयारी चालली आहे त्यांची.
कालच्या ट्रिप मध्ये कोणाकोणाला मजा आली नाही?
मला मला
<laughs> परत जायचं का नाही ट्रिपला?
मला आली. विषय का आता उद्याच्यालाच लगेच.
उद्याच्या लगेच.
कोकण, पुढची ट्रिप कोकणला.
ओयो, कसं आहे हवा?
मग विषय का?
त्यापेक्षा तिरुपतीला चला.
तिरुपतीला का बस, कोकणला जायचं. तुम्ही पुन्हा आता तुम्ही माहिती का तिकडे आलाच नाही. तिथे तिन्ही होते ना, तिथे ना तुम्ही आम्ही सगळ्या डेंजर मध्ये गेलतो, तुम्ही सगळेजण इकडून गेला. तिथून माहिती का ऍडव्हेंचर मध्ये ना एवढीशी जागा होती, तिथनं कसं कसं डोक्याला तीनदा लागलं माझ्या, असलं जोरात धडकलं.
होय. नाही बाबा, आम्ही तर त्यातनच मधनच आलो माहिती का.
त्यांनी पुढे गेलं ना, नाही त्यांनी ना तिथं मध्ये ना हे माणसं थांबले होते, त्यांनी परत ते काढून घेतलं डोक्यात लावलेलं हेल्मेट.
काय
अरे लय तीनदा लागलं इतकं जोरात जोरात, पण मजा लय आली.
तरी पण मजा लय आली आहे का नाही?
आता मग
<laughs> मी किती वेळासाठी आलते माहिती का? मला फक्त पप्पांकडे पार्सल देऊन जायचे होते आणि मम्मी नसल्यामुळे पप्पांनी मला दुकानात बसवलं आणि त्याच्यानंतर हे पोरं आले, ह्यांच्यापाशी टाइमपास झाला, परत पप्पांना चहा करून दिला. आता मी चालली आहे फायनली, हिला घेऊन चालली आहे वीटला.
मी जाणार आहे विटला.
वीटच्या रस्त्यालाच श्रुतीच्या मामाचं घर आहे आणि तिथंच भाग्यश्री काकू पण होती. तर त्याच्यामुळे म्हटलं काकूची आणि तिच्या भावजयांची गाठ घ्यावी. कालची जी काही आपली ट्रीप झाली त्याच्याविषयी थोड्याशा गप्पा माराव्यात म्हणून मी सुद्धा तिच्यासोबत गेले. एक 10-15 मिनिट थांबले आणि नंतर गावाकडे गेले. आराम चाललाय तुमचं सगळ्यांचं.
पूनम इकडे का रुपाली इकडे स्नेहल.
हो, कशी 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 आवाज देते ननंद बघितलं का भाऊजांना?
देव लागतोय बाज आले.
काल मस्त वाटा वाटा करत होतात की.
आता काय नाही, आता सासू आहे, वटवट कमी आहे.
हा हा काय, हा बरोबर आहे, बरोबर आहे. आपण परतच्या वेळेस सासूला पण नेऊ. पुढची ट्रिप आपली कोकणात आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
चालतंय.
संतोष साप्त्यांशी संपर्क साधला ना? संतोष साप्त्यांशी संपर्क साधला ना?
हो चालेल.
ही व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं.
थोडा थोडा फार.
होय, बघा भाजी घेऊन आले मी येता येता. तुम्ही कुठं चाललात कपडे घालून? <laughs> कसली कसली गाडी आली रे रानू? होय, आणि तुम्ही दोघं काय करताय? अयो, छान काढलेला का? नवीनच काढली गाडी तर. हा, कुठंच घाण राहिली नाही पाहिजे.
आम्हाला आता आणायची म्हणून.
होय, काकी म्हणली का पुसून घेऊन या.
नाही काकी नाही द्यायची बंद.
अहो अयो, रानू कसलं फास्ट पुसतोय. अय रानू, लेस डेंजर आहे ना का तू? अयो, किती फास्ट काम करतोय रानू. अयो, तर मी आहे ना आता म्हणजे आज बुधवार आहे, उद्या गुरुवार आहे, तर म्हणजे असं चाललंय डोक्यात की आपण सांडगे सुरू करूयात ह्या वर्षीचे उद्यापासून. आणि अगदी छोटंसं काय झालं, दुकानात भाऊजींना सांगितलं तर त्यांची सुद्धा डाळ संपली होती, त्यामुळे दुकानात जेवढी होती तेवढी डाळ घेऊन आलेली आहे. आणि ही हरभऱ्याची डाळ. तर म्हटलं उद्या या गुरुवारच्या मुहूर्ताने निदान सुरुवात तरी करावी सांडगे घालायची, कारण की अर्थातच वाळण्याला पण वेळ लागणार आहे. आणि मी आणखीन असं आपण कसं म्हणतो, माझ्या जे रेसिपी शो आहे त्या चॅनलवरती सुद्धा सांगितलेलं नाहीये की सांडगे सुरू होतील. म्हटलं अगोदर सांडगे सुरू करूयात, थोडासा स्टॉक करूयात, व्यवस्थित ते खट्ट वाळू देऊयात आणि नंतर तुमच्या सगळ्यांना सांगू की सांडगे अवेलेबल आहेत. तर त्याची सगळी तयारी चालली आहे.
या.
काय झालं रे रानू?
मला ड्युटीला जायचंय. ड्युटीचं.
आणि मोठं झाल्यावर काय करणार आहेस मग तू? आत्ताच ड्युटीला जाणार आहे म्हटल्यावर. हा.
तुटल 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 ते, तसं नाही करू बाबू.
कशाला ड्युटीला जाणार मग?
मी तुला काहीतरी खेळायला आणतो ना उद्याच्याला. काय आणू खेळायला?
मम्मा हो तिकडं. नाही नाही इकडं घड्याळ.
घड्याळ देऊ होय. बरं.
मम्मा हो की माझी ड्रॉइंग.
छान छान.
आणि दुसरीकडे
खराब करायचं ना ते, अजिबात काढायचं नाही.
त्यांना म्हणली माझ्याकडे एक पेज दे म्हणून तिला म्हणलं
मस्त मस्त.
जाऊ का?
काढ.
उद्या सकाळी येतो हा, बाय.
होय.
बाय श्री दीदी.
बर. आणि ओके असे.
ओ, कसा बेकार आहे.
बाय रानू.
बाय.
तुला घड्याळ, अरे पण ते घड्याळ बंद पडेल ना.
नाही नाही, पाडत नाही ते बंद, ते ठेवून देतो लगेच, आहे का नाही रानू?
कधी ठेवून देणार?
थोड्या वेळाने लगेच.
ऐ रानू ह्यांच्या मागं लागलाय. एकतर ह्यांनाच म्हणतो की ड्युटीला जाऊ नका, ड्युटीचं नाव काढायचं <laughs> आणि हे जातील म्हणून त्यांनी कडी बिडी लावून घेतली बिचाऱ्याने.
नाही.
मग ते घड्याळ, मग ड्युटीला जायचं असलं तर मग घड्याळ द्या.
चलो. घड्याळ दे.
<laughs> आज एवढ्या उशिरा ड्युटीला, रात्री 8 वाजता कस काय?
12ची ड्युटी, त्यामुळे 8 वाजता जावं लागतंय.
होय काय?
चल.
तर इथं बघा, सई दिदी आमची जादू आली आहे. ती जादू करणार आहे काहीतरी, त्यासाठी तिने मला बोलवलंय. हां, काय करायचंय?
तुला काय नाही काय फक्त एक उचलायची, ह्यातलं कोणचं पण ते घेऊन वाजवायचं.
बर, कुठलं पण का?
हा, कुठलं पण तुझ्यामध्ये.
हा, हे का? हे वाजतच नाहीये सय्या.
नाही ना?
हा.
काय ठेव आता, हे मी वाजवून दाखवते.
वाजा बरं. कस काय? ह्यात काड्या असतील.
नाही, आता आता दुसरं चूज कर.
हा.
ते नाही.
कस काय?
आता बघ.
तो बघ, तुझ्याच हातात कस काय वाजतंय? तुझ्याच हातात कस काय वाजतंय?
खाली काहीच नाही हा.
हा.
खाली पण काही नाही.
हा. ए सई दीदी खरंच जादू शिकली काय?
आता बघा.
हा.
ह्याच्या आत पण काही नाही.
हा, खरंच की.
आणि ह्या दुसऱ्या
ह्यात पण काहीच नाहीये, तरी वाजतंय काय? थांबा थांबा, थांब थांब रानू, तू वाजव बरं. ए सई दीदीने हात चालाकी केली.
दाखवू?
काय केलं तू सांग बरं.
मी नाही सांगणार कुणाला.
ए, कमेंट करून सांगा सई दीदीने काय केलं ते.
थांबा, मग मीच सांगते.
हा.
ह्या हातात तर काही नाही.
ओ.
ह्याला पण आणले आणि ह्या जातोय. ह्या हातात, म्हणून ह्या हातात घेते.
अरे देवा.
ह्या हातात असल्यावर काय वाजन?
तर सई दीदीने आज छान अशी जादू दाखवली आपल्याला की नाही, त्यासाठी सई दीदीचं thank you.
हे कोणच्या पण जादू असो, मी आधी डॅडींकडनं शिकती, डॅडींच्या बघती मग.
म्हणजे तुझे डॅडी जादूगर आहेत का?
हा, डॅडींनी काल दुपारी मला इथं बसून शिकवली.
होय?
जागेवर.
बघा, आणि तू आता ह्याच जागेवर बसून आम्हाला शिकवलं का? ए, आता रानू, रानूची बारी या. तू काय करणार आहेस?
मला पण तसलीच जादू.
तुला पण तसलीच जादू येते. चला तर मग सई दीदी, ब्लॉग संपून टाक. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत
बाय बाय.